नमस्कार, आज आपण Navratri Special इडली बघणार आहोत. तर इडली अगदी सोपी आहे आणि इडलीने अशी जर इडली खाल्ली तर तुम्हाला त्रास वगैरे अजिबात होणार नाही, कारण काही काही जणांना साबुदाणा जर खाल्ला तर पित्ताचा वगैरे त्रास होतो किंवा ॲसिडिटी होते. म्हणून आपण आज अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने इडली बनवणार आहोत. तर हे पहा, इडली तुम्हाला मी फोडून दाखवली की ती अशी जाळीदार आणि एकदम टेस्टी बनते. तर आपण वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, याच्यामध्ये दोन वाटी भगर घेतली आहे आणि ह्या दोन वाटी भगरीला आपल्याला अर्धी वाटी साबुदाणा लागणार आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर हे आता साबुदाणा आणि भगर मी भरड काढून घेते. म्हणजे भरड म्हणजे आपण इडलीला जसा रवा बनवतो सेम तसं बनवून घ्यायचे. तर इथे मी भगर आणि साबुदाणा वाटून घेतला आहे, तो आता बाउलमध्ये काढून घेते. याच्यामध्ये आपल्याला एक वाटी दही घ्यायचे. दही थोडंसं ख आंबटच घ्यायचं. आंबट दही घेतलं तर एकदम छान होते, कारण इन्स्टंट बनवणार आहोत ना, म्हणून थोडंसं दही थोडं आंबट घ्यायचं. तर एक वाटी मी इथे दही घेतले आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर एक वाटी दह्यासाठी आपल्याला दीड वाटी पाणी लागणार आहे, पण पाणी आपल्याला एकदम नाही घ्यायचं. तर हे पहा, मी असं थोडं थोडं करून पाणी ॲड करून घेते. तर मला इथं पूर्ण दीड वाटी पाणी लागलेलं आहे, पुढे तुम्हाला दाखवतेच मी. आता मी एक वाटी ॲड केलं आहे आणि त्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तर थोडंसं घट्ट वाटलं तर आपल्याला आणखी अर्धी वाटी पाणी लागणार आहे. तर ही भगर आणि साबुदाणा आहे ते थोडंसं पाणी ओढतं. तर हे पहा, मी नंतर एक वाटी घेतले, पण हे पूर्ण घालणार नाही आहे. हे पहा, अर्धी वाटीच आपल्याला पाणी लागलेलं आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तर हे पहा, आता असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपले जशी इडलीला बनवतो ना सेम तसंच बॅटर आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. आता हे आपण झाकण ठेवून एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे मुरण्यासाठी ठेवणार आहोत. मी दहा मिनिटानंतर हे पहा तुम्हाला दाखवते, कारण वेळ कमी होता म्हणून फक्त दहा मिनिटं ठेवलं. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आपल्याला. तर मीठ इथे मी चवीनुसार मीठ ॲड केले आणि परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा घ्यायचा आहे आपल्याला आणि तो पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला सोडा घ्यायचा असेल तर सोडाही घेऊ शकता किंवा तुम्ही इनो जरी घातला ना एक चमचा, छोटा एक चमचा तरी चालेल. तर आपल्या इथे इनो आणि ते घालून झालं आहे. आता मी इथे कढई गॅसवरती ठेवली, कढईमध्ये दोन ग्लास पाणी ॲड करून घेतलं आहे. याच्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवून घ्यायचे आहे. स्टँड ठेवून पाणी हे जे आहे ते गरम करून घ्यायचे. पाणी गरम होते तोपर्यंत इथे मी वा वाटीला तूप तेल लावून घेते. तेल किंवा तूप तुम्ही काहीही लावू शकता. सगळी तयारी करून ठेवायची आपल्याला इथे. तोपर्यंत आपलं पाणी पण गरम होतं आहे. पाणी आपल्याला उकळून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये तेल घालायला मी विसरली म्हणून मी शेवटी तुम्हाला तेल घालून दाखवलं. एक वा एक चमचा सॉरी मोठा एक चमचा तेल घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये ॲड करून. तेल जर घातलं ना तर आपल्याला ही इडली जी आहे ते खाताना घशामध्ये टोटरा बसत नाही. तर आता हे बा मी वाटीला पण तेल लावून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला हे जे बॅटर आहे ते मी दीड दीड पळी घात घालून घेतले आणि इथे पाणी पण उकळले. तर आपल्याला इडली करताना एक लक्षात ठेवायचं कधी पण की पाणी उकळलेले अस असेल ना तरच ठेवायचं, म्हणजे मग व्यवस्थित आपली इडली फुगल्या जाते.
तर आपलं पाणी व्यवस्थित उकळलं आहे आणि याच्यामध्ये आपण आता इडली ठेवून घेतली. आता मी याच्यावरती झाकण ठेवून पंधरा मिनिटे आपल्याला हे वाफवून घ्यायचे. लो टू मिडियम गॅसवरती हे वाफवून घ्यायचे आपल्याला. तर इथे आपण चटणी बनवून घेऊया. तर चटणीसाठी मी दोन चार हिरव्या मिरच्या घेतले, अर्धी वाटी खोबरं घेतले, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, चवीनुसार मीठ घेतले आणि साखर घेतली चवीनुसार. साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि याच्यामध्ये अर्धी वाटी दही घ्यायचे आपल्याला. तर इथे मी आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केले आणि मिक्सरमधनं एकदा फिरून घेतले. तर याच्यामध्ये आपल्याला परत एक वाटी पाणी लागणार आहे. थोडीशी पातळ चटणी बनवायची आपल्याला. तर हे पहा असं बनवून घेतले. तर मी कोथिंबीर वगैरे काही खात नाही म्हणून मी दुसरं काही घातलेलं नाही. तुम्ही कोथिंबीर वगैरे खात असाल, जिरे कोथिंबीर, तर ते तुम्ही घालू शकता. तर इथे चटणी तयार झाली आणि इथे बघा इडली पण आपली तयार झाली. हे पहा पंधरा मिनिटानंतर आपली इडली कशी फुगली आहे. तर इथे मी एक टूथपिन तू घेतली आणि याच्या याने आपल्याला शिजली का कशी बघायची आहे. तर हे पहा असं टूथपिनला नाही जर लागलं ना तर म्हणायचं आपली इडली शिजलेली आहे. तर इथे आपली इडली शिजलेली आहे. तर आता मी अशी सुरीने कडे कडास काढून घेते आणि ही इडली व्यवस्थित अलगद हातावर असे काढून दाखवते तुम्हाला. तर हे पहा आपली अशी जाळीदार कशी इडली तयार झालेली आहे ते तुम्हाला दिसत असेल. एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली तयार होते. तुम्हाला दोन्हीकडनं पाठीमागून पण दाखवते कशी आपल्या इडलीला जाळी पडली ती आणि एकदम सॉफ्ट होते. तर आता मी सगळ्या इडल्या अशा काढून घेते आणि वाटीमध्ये बनवली त्याच्यामुळे मोठे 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 होतात आणि एक एक दोन दोन खाल्ले की पोट भरून जातं. आणि नवरात्रीमध्ये असं असतं ना, काय खावं आणि काय नाही, पोटही भरत नाही, तेलकट खाल्लं तर त्रासही होतो. तर मी आता सगळ्या इडल्या काढून घेतले. आता आपण सर्व करून घेऊया. तर इथे मी चटणी आणि इडली एका प्लेटमध्ये काढून घेतली. आपली Navratri Special इडलीची रेसिपी तयार झालेली आहे. रेसिपी अगदी सोपी आहे आणि झटपट होते. नो फेल रेसिपी आहे. तुम्ही नवीन जरी बनवणार असाल ना तरी अजिबात फेल होत नाही आहे. तर हे पहा मी फोडून दाखवते कशी आपल्या इडलीला जाळी पडली ते. तर चला भेटू एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.